Hello, किती वाजलेत? 7:30.
7:25. येस.
येस. कितीला येणार आहे फ्रेंड?
आता यायला पाहिजे, मे बी फ्यू मिनिट्समध्ये येईल तो.
येस. तर आता तू कुठं चाललाय सगळ्यांना सांग ना, मजा सुरू आहे तुझी.
आम्ही चाललो आहे मुंबईला. माझा एक मित्र आहे ऑफिसमधून, तो मुंबईचा आहे, तर त्याला खूप दिवसापासून आम्हाला मुंबईला घेऊन जायचं होतं, मुंबई दाखवायला आणि भरपूर मासे खायला, तर तो आम्हाला घेऊन जात आहे.
<laughs> नव्हे.
So yes.
आणि मागच्या वेळेला मुंबईला गेला होता पण फिरून नाही झालं, फक्त ऑफिसच्या कामानिमित्त जाऊन आला होता.
Yes yes.
आणि आता फिरायला म्हणजे काही काम वगैरे नाही आहे, जस्ट फिरताय. आणि आपलं मुंबईचं कसं झालं होतं माहिती आहे का, आपण मुंबई एअरपोर्टला, तिथून डायरेक्ट पुणे, पुणे आणि मग मुंबई एअरपोर्ट, म्हणजे फिरणं मुंबई झालंच नाही.
हां, करेक्ट करेक्ट.
चल या निमित्तानं हो.
नाही झालं, ऑफिशियली अजून नाही फिरलो आपण. Yeah.
आणि तिथलंच कोणीतरी आहे राहणारं म्हटल्यानंतर गुड ना.
म्हणजे सगळ्या गोष्टी माहीत वगैरे होणार असतील.
हो हो.
मी ना फ्रीझर पण घेतलंय, तुला बघायचं आहे का? हा, मी बनवलंय.
म्हणजे ट्रिपला जाणार म्हटल्यानंतर मस्त भरपूर तयारी हा, एकदम fun.
म्हणजे
आहा. आणि आई बापरे, डबे होते ना ते आईस्क्रीमचे, थोडंसं उचल ना. <laughs> तर हा आईस्क्रीम मोठा आहे ना, डबे असतात ना आपले, त्याच्यामध्ये ठेवलं होतं आईस्क्रीम. खरंच कितीपर्यंत पोहोचणार आता? किती वाजले? जवळपास 7:30 वाजलेत.
मला 2-2.5 तास लागायला पाहिजे मुंबईला पोहोचायला, मध्ये एखादा ब्रेक वगैरे घेऊन ब्रेकफास्ट करून.
ओके, 3 तास पकड. हो, 3 तास जरी पकडले, संध्याकाळी रेस्ट, डिनर करा, मजा करा आणि त्याच्यानंतर उद्या परत रिटर्न. रिसॉर्टमध्ये राहणार आहे ना?
उद्या हां, दुपारी दुपारी बहुतेक निघू आम्ही आणि 4-5 पर्यंत येऊ मग.
चालेल, सावकाश जा, सावकाश या.
येस.
इकडं कसं वाटतं तुला? बरीच लोक अधूनमधून कमेंट्स करत असतात कामाचा व्याप आणि दगदग, टाइम.
नाही का, ठीक आहे, म्हणजे आता गोष्टी व्यवस्थित मॅनेज केलं तर एवढं दगदग नाही होत. हां
नाही, तिकडं होतं ना तुझं बरोबर सकाळी 9 ते 5 जॉब आणि ह्या सगळ्या गोष्टी, आणि हिथं असं टाइम थोडंसं इकडं तिकडं होतो नाही म्हणत.
हां, म्हणजे थोडंसं कामाचा तिकडचा वेळ थोडासा लवकर सुरू होतात मोस्टली ना ऑफिस. सो तिथं आमचं 8 वाजता सुरू व्हायचं. इथं आपलं माझं जे ऑफिसचं टाईम आहे तो 11 आहे. मग जो मोस्टली वेळ मिळतो तो सॅटर्डे संडेच, म्हणजे जर आपल्याला काही ॲक्टिव्हिटीज करायच्या आहेत, काय करायचं आहे आपल्याला पर्सनल काय करायचं.
हो ना. हो ना. हो ना. हो.
येस.
आणि इकडं सुद्धा भरपूर सुट्ट्या आहेत, म्हणजे मग दिवाळीतल्या सुट्ट्या असतील किंवा डिसेंबरमधला क्रिसमस येतोय ना, त्याच्या लागून ज्या सुट्ट्या आहेत त्या काढ.
हो, दिवाळीला मी एक आठवडाभर सुट्टी काढली दिवाळीला.
हां. आणि त्याच्यानंतर
आणि डिसेंबरमध्ये पण क्रिसमसच्या वेळेस मुलांच्या आपल्या शाळेत सुट्टी पण एक आठवडाभर काढले.
सुट्ट्या असतात म्हणजे हो, त्यामुळं प्रॉब्लेम नाही आहे.
हां, सुट्ट्यांचा काय प्रॉब्लेम नाही आहे.
आणि अधूनमधून काही इमर्जन्सी लागली तरी तीही असते, किंवा कधी एखाद्या वेळेला वर्क फ्रॉम होम असेल तर तेही घेता येते.
हो हो, करेक्ट करेक्ट.
म्हणजे असं नाही की बऱ्याच जणांना होतं की अरे खूप दगदग होते इकडं आणि तिकडं कामांमध्ये खूप फरक पडत असतो.
आपल्यावर आहे ते किती दगदग करून घ्यायचं.
ते.
हां, तर हे सांग सगळ्यांना, म्हणजे खूप इच्छा आहे सगळ्यांची ऐकायची.
हां, ओके.
आपण तो व्हिडिओ निवांत करू.
हो, करूयात ना, करूयात. हो, नक्की.
हो, तू तू सांगशील तू सगळं मॅनेज कसं केलंयस.
Correct, correct.
Okay.
Okay. हां, म्हणजे तिकडं कसं जॉबचं होतं, त्यानंतर तिकडचा जॉब सोडला, इकडं कसं मग मॅनेज केलं आणि इकडं कसं नवीन जॉब वगैरे.
कारण फारसं इकडं आल्यानंतर. हो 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 हो.
Yes, yes.
तर तो व्हिडिओ आपण लवकर करू.
हो.
चालेल, एन्जॉय करा. आणि इथं मस्त आमचा एन्जॉय चाललाय, म्हणजे आमचा फॅमिलीचा सुद्धा आणि तुझा सुद्धा ना.
नक्की. हं, हं.
म्हणजे ऑफिसमध्ये सुद्धा तुम्ही लंच नंतर किंवा इव्हिनिंगला थोडंसं हे खेळता ना?
Table tennis.
हां, टेबल टेनिस खेळता ना. आज आहे शनिवार, मुलं झोपलेत आणि मी पण रेडी होऊन गरब्याच्या प्रॅक्टिसला जाणार आहे.
चलो, बाय बाय.
मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? नवरात्री लवकरच येते आहे आणि त्याच्या आधीची तयारी म्हणाल तर गरबा दांडियाचं प्रॅक्टिस, घर वगैरे क्लीनअप सुरूच आहे. ती कामं तर कधी संपणार नाही आहेत, नेहमीच असतात आपल्याला सणावाराच्या आधी. ते करत करत आपल्या आवडीच्या गोष्टी सुद्धा जपायला हव्यात. तर जवळपास 11:20 झालेले आहेत, 11:30ला मी चाललेले आहे गरबा दांडियाच्या प्रॅक्टिसला. घरची कामं म्हणाल तर आज लवकर आवरलेली आहेत. विकेंडला ना थोडंसं उशीर लागतो घरची कामं आवरायला, पण कुठं तर बाहेर जायचं म्हटल्यानंतर पटापट सगळी कामं होतात नाही का. तर स्वयंपाक रेडी आहे, घर सगळं क्लीन झालंय, पूजा वगैरे झालेली आहे, हेवी ब्रेकफास्ट केलेला आहे. नवरा सकाळी गेलेला आहे मुंबईला फ्रेंड्स बरोबर, तो सुद्धा मजा मस्ती धमाल तिकडं करेल. कारण काय होतं माहितीये का, नेहमी कामाच्या व्यापात तोही असतो आणि कधी कधी अशी बाहेर फ्रेंड्स बरोबर ट्रिप झाली ना तर त्यांनाही थोडंसं चेंज मिळतं आणि पुन्हा उत्साह वाढतो कामाचा सुद्धा. आणि माझ्या बाबतीत म्हणाल तर हेच गोष्ट आहे, घरातली कामं वगैरे होतच असतात. सणवार येतात ना तेव्हा धावपळ वगैरे होती आणि रोजचं रुटीन तर असतंच, त्याबरोबरच मी माझी आवड सुद्धा जपत असते. सो येस, अशा गोष्टी आम्ही सगळ्या मॅनेज करत असतो. त्यामुळं काय होतं माहितीये का, खूप फ्रेश वाटतं आणि कामाचा पण कंटाळा येत नाही आणि उत्साह असतो प्रत्येक दिवशी. आणि आजच्या स्वयंपाकात बनवलेली आहे भेंडीची भाजी, थोडासा कांदा, हिरवी मिरची आणि लसणाची फोडणी. इथं आहेत वांगी आणि त्यानंतर नंदुबाईंनी सुद्धा त्यांच्या शेतातली वांगी पाठवली होती, तर तीच अजून संपवतोय आम्ही. वेगवेगळ्या प्रकारे भरली वांगी किंवा असं रसवांगी असं करत असतो. आणि चपाती, भात थोडासा शिल्लक आहे त्यामुळे आज मी भात करणार नाहीये. सो येस, असा आहे आजचा स्वयंपाक. हॅलो फ्रेंड, जवळपास 6:30 झालेले आहेत. ओमकार मी रेडी आहे. आता आम्ही चाललेलो आहोत एका मैत्रिणीच्या मुलीच्या बर्थडे पार्टीसाठी.
Yeah.
Excited?
Yes.
आणि पार्टी कुठे आहे सांग?
ये ओमकार तर नेहमीप्रमाणे एकदमच खुश आहे, कारण बर्थडे पार्टी म्हटल्यानंतर मुलांची मजा असते. आणि पूर्वा नाही आहे, पूर्वा ट्युशनला गेली आहे. सिस्टर नाही की पूर्वा नाही आहे, कारण ती ना ट्युशनला गेली आहे. नेक्स्ट पेपर तिचा मॅथचा आहे आणि तिचं असं होतं की मला नाही यायचं. पूर्वाला म्हणाले होते की तुला जर यायचं असेल तर ये, एखाद्या दिवशी ट्युशनला नाही गेलीस तर चालेल. पण तिचं असं होतं की नेक्स्ट पेपर मॅथचा आहे आणि ट्युशनला गेल्यानंतर बऱ्यापैकी प्रॅक्टिस होतं. बर्थडे पार्टीला आले तर बराच वेळ तिथे लागेल आणि घरी येऊन पुन्हा अभ्यास होत नाही, कंटाळा येतो. आणि तिनं स्वतःहून सांगितलं की तुम्ही जाऊन या. सो आम्ही दोघं चाललेलो आहोत बर्थडे पार्टीला. ये सकाळी मी गरबा प्रॅक्टिसला गेले होते. घरी येता येता 1 वाजला. त्यानंतर लंच केलं, रेस्ट केलं, ओमकारचा थोडासा अभ्यास घेतला आणि आता आवरून आम्ही निघतोय. असं आम्हाला कुठं जायचं असेल तर आम्ही 2-3 मैत्रिणी एकत्र मिळून जात असतो. सो मी आत्ता मैत्रिणीच्या घरी चाललेले आहे, तिथूनच आम्ही सगळे बर्थडे पार्टीला निघू. असं प्लेन चाललेलं आहे, ओमकारनं मला ते दाखवलं, गेला. सो आम्ही पोहोचलोय. मैत्रीण कार पार्क करते आणि येस मॅकडॉनल्ड्समध्ये बर्थडे पार्टी आहे. थोडं रोड साईडला पार्किंग असल्यामुळे प्रॉब्लेम येते, पुढं पाठीमागं गाडी करत ना पार्क करावं लागतंय. सगळे आत गेले, ओमकार आत गेलाय, मी थांबले तिच्यासाठी. मॅकडॉनल्ड्समध्ये बऱ्याच वेळेला आम्ही मुलांना घेऊन जात असतो किंवा पार्सलही आम्ही घेत असतो, पण बर्थडे पार्टीसाठी म्हणाल तर पहिल्यांदाच मी इथं आली आहे. बॅक साईडला त्यांचं ड्राईव्ह थ्रू होतं, म्हणजे आपण पार्सल घेऊन जाऊ शकतो आणि इथं बसून खायचं असेल तरी खाली रेस्टॉरंट आहे, वरसुद्धा आहे आणि प्लस बर्थडे पार्टीसुद्धा करू शकतो. किती छान ना. मला बर्थडे पार्टीचे इथले रेट माहिती नाही आहेत. जर जया फ्री असेल तर मी तिला विचारेन आणि बिझी असेल तर पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इथले रेट सांगेन. बर्थडे पार्टी करण्यासाठी त्यांनी अशी एक रूम दिली आहे, डेकोरेशनसुद्धा केलेलं आहे, म्युझिक लावलेलं आहे. इथे एक त्यांचा हेल्पर आहे, जर आपल्याला काय हवं असेल तर तो मदत करेल. केक कट झाल्यानंतर डिनर सर्व केलं जाईल, म्हणजे बर्गर असेल किंवा तिनं जो काही मेनू ठरवला आहे तो. किती छान ना, मुलंही खुश आणि घरच्यांनाही फारसं काही काम नाही क्लीनअपचं वगैरे किंवा cooking करायचं. कधी तर अशा प्रकारे बाहेर सेलिब्रेट बर्थडे करायला काहीच हरकत नाही. ही आहे बर्थडे गर्ल आणि बर्थडे गर्लची मम्मी, दोघे सेमच दिसत आहेत. <laughs> आणि ही आमची गँग. तर आम्ही सगळ्यांनी खूप छान छान असे फोटो काढलेले आहेत. खूप मजा येते. मैत्रिणी म्हटल्यानंतर फोटो आणि गप्पा टप्पा होतात नाही का.
I'm tickled pink that things aren't going my way.
हे मिल्कशेक आहे का?
'Cause that would be boring.
मग आहे milkshake, vanilla milkshake, crispy burger, veg burger. आणि हे सुद्धा, हे कुठलं आहे का?
ते आपण हे करायचं का?
Thank you.
ऐक ना, घेणार आहेस तू पण मिल्कशेकच?
आणि केक सुद्धा छान दिसतो. तुला मिळाला का?
मला आवडतो मिल्कशेक.
हो. सो येस, मुलांचं झालंय, त्यानंतर आम्ही खातोय.
घेऊया का? जाऊ दे.
केक खूप छान दिसतोय आणि इथं आल्यापासून मी केक बायच नाही केला. माझी नंदुबाई देत असते मुलांच्या बर्थडेला. हा बघते ते तर छान दिसायला पाहिजे.
दोघींचा काढू.
चला, हाय, आमचा डिनर झालाय, पण बिचारी अजून एक मैत्रीण आहे, जया ये ना ये. तर जिच्या मुलीचा बर्थडे आहे ना ती एकदम शेवटी बसते. आम्ही वाट बघून बघून शेवटी सुरू केलं खायला. आता उठू नको. सो येस, चला, पाऊस सुरू झालाय आणि बर्थडे पार्टी खूप छान झाला.
Lines on the highway, I aim to misbehave, 'cause I'm just having a good day, having a good day.
तर पूर्वाचं डिनर मी घेऊन आली आहे आणि रिटर्न गिफ्ट सुद्धा. तर दोन बॅग आहेत, ओमकारची एक आणि पूर्वाची एक रिटर्न गिफ्टची. चला जेवा.
नाही.
तर जया माऊनं दिलंय बघ तुझं पूर्ण डिनर, जे आम्ही खाल्लंय ना ते सगळं आहे त्यामध्ये.
माझ्यासाठी मी सगळं खाऊ शकते माझं मीच.
येस, तुझ्यासाठीच. येस, 9:30 वाजले.
उद्या शाळा नाही.
एकाच गाडीतनं आम्ही गेलो होतो. थांब थांब, प्लेट घे, प्लेट घे.
मी
खाली सांडलं का सगळं? नाही, व्यवस्थित भरलं होतं.
सगळं नाही, नाही सगळं नाही. मला वाटलं काय तर म्हणून असं.
आणि हे पण आहे बघ, बर्गर 2 फ्लेवरचे आहेत. एक आहे नाही, सेमच आहे. आणि व्हेज बर्गर आहे. केक असेल त्यामध्ये. स्ट्रॉ आहे ना ग? ओके, चला. तर असं आहे पूर्वाचं डिनर. केक पण छान होता, मला आवडला. I know तुला जास्त चॉकलेट केक आवडत नाही, पण फ्लेवर छान आहे, ट्राय कर.
मी काय करते सगळं.
ओके. खूप छान असा म्हणजे फ्रेंड सर्कल बनलेला आहे. संध्याकाळी ओमकार वगैरे बाहेर खेळत असतात ना, तर आम्ही 4-5 जणी मिळून ना वॉक करत असतो, कम्युनिटीच्या आजूबाजूला फिरतो, खूप मजा येते. आणि त्याचबरोबर वेगवेगळे कार्यक्रम असतात सोसायटीचे फेस्टिवल निमित्त, तेव्हासुद्धा ग्रुप डान्स असेल किंवा कोणत्याही गोष्टी असतील ना तर आम्ही एकत्र येत असतो, ठरवत असतो, करत असतो. आता म्हणाल तर नवरात्री लवकरच येते आहे ना, तर त्याचं सुद्धा प्रॅक्टिस सुरू आहे. एकत्र येतो, खूप मजा येते आणि उशिराच ठेवलंय 9 ते 10. त्यामुळे काय होतं, घरची कामं होतात, मुलंसुद्धा डिनर वगैरे झालेलं असतं, Kitchen वगैरे क्लीन करून 9 वाजता गेलं की 10, 10:30 पर्यंत घरी येत असते. आणि लवकरच गरबा दांडियाचे व्हिडिओसुद्धा शेअर करेन. चला तर पूर्वा डिनर करतीये, जवळपास 9:30 वाजलेत, मी पण फ्रेश होते. चला आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, गुड नाईट.